नमस्कार, मी आपलं स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी मऊ लुसलुशीत sabudana khichdi बनवूया आपण. अगदी छान पद्धतीने बनवूया. चला तर मग पटकन रेसिपीकडे वळूया. चला तर येथे मी आता साबुदाणा हा एक वाटी साबुदाणा घेतलेले आणि रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेला होता आणि पाणी त्याचं चांगल्या प्रकारे निथळून घेतले. तर बघू शकता तुम्ही, अगदी छान मोकळा मोकळा साबुदाणा झालेला आहे आपला. अगदी मोकळी मोकळी खिचडी येते. चला तर पुढच्या प्रोसेसकडे वळूया पटकन. चला आता येथे मी शेंगदाणे भाजून घेते. अगदी शेंगदाणे हलकेसे असे गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे, कारण त्याची साल पण अगदी मोकळी मोकळी होऊन जाते आणि आपला साबुदाणा पण असा कलर पण येतो. त्याच्यामुळे शेंगदाणे हे भाजूनच घ्यायचे. शेंगदाणे आपले भाजून झालेले आणि मी आता हे मिक्सरमधून काढून घेणार आहे. शेंगदाण्याचा कूट हा अगदी जाडसरच ठेवायचा, जास्त बारीक पण नाही करायचा. तर मी इथे असं जाडसर शेंगदाण्याचं कूट हे मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेले. अगदी जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही, अगदी म्हटलं तर थोडंसं जाडसरच ठेवायचं. येथे मी हिरवी मिरची घेऊन घेतलेली आणि हा छोटासा अद्रकचा तुकडा आहे अर्धा इंच इतका, हा टाकून घेते अगदी फ्लेवरसाठी. साबुदाण्याच्या खिचडीमध्ये अगदी छान फ्लेवर उतरतो. आणि तसं तर आपण जिरं कोथिंबीर काही टाकणार नाही मी, कारण उपवासाची खिचडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चला तर मी आता इथे अगदी जास्त बारीक पण नाही करायची मिरची, थोडी जाडसरच ठेवायची. तर मी आता इथे 2 चमचे मोठे असं तेल टाकून घेतलेले आणि हे शेंगदाणे घेते थोडे, ते तेलामध्ये फ्राय करून घेते. सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचं, कारण हे आपल्याला साबुदाण्याच्या खिचडीमध्ये अगदी वरून टाकायचे. आपण साबुदाण्याची खिचडी खातो त्यावेळेस अगदी छान लागतं, ज्यावेळेस दातात ते शेंगदाणे येतात तेव्हा.
तसंच मी आता इथे हिरवी मिरची तळून घेते साबुदाणे खिचडीसोबत खायला. चला तर मी आता एक बटाटा उकडून घेतलेला होता, तो पण टाकून घेते तेलामध्ये आणि छान प्रकारे परतून घेऊया. आता मी या उरलेल्या तेलामध्ये बटाटे फ्राय करते. बटाटे थोडीशी फ्राय झाले की लगेच आपण ही मिरची अद्रक दळलेलं होतं ती पेस्ट पण टाकून घेऊया. ते पण चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊया. आता थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करणार आहे मी याच्यात, कारण आपल्याला साबुदाण्याच्या खिचडीमध्ये वरून पण मीठ टाकायचं आहे. अगदी चवीसाठी बटाट्यांमध्ये पण असं अळणी लागायला नको म्हणून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहे. मी आता लगेच साबुदाणे टाकून घेते. मी आता इथे साबुदाणा टाकून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची, अगदी जास्त कमी पण नाही करायची आणि जास्त वाढवायची पण नाही. मीडियम गॅसवरती साबुदाणा परतायचा आहे. अगदी मोकळी मोकळी अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करा. साबुदाण्याची खिचडी अगदी मोकळी मोकळी येते आणि खायला पण अगदी लुसलुशीत येते, अजिबात कडकला कुठेही लागत नाही. मी आता हे चांगल्या प्रकारे तळून घेते साबुदाणा. नंतर मीठ आणि शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहे. इथे आपली खिचडी आता जवळजवळ परतत आलेली आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहे, कारण आपण आधी पण मीठ टाकलं होतं त्याच्यामुळे मी थोडं कमीच घालते. आणि अगदी थोडीशी किंचित साखर टाकणार आहे मी. अगदी साबुदाण्याला चव छान येते. छान प्रकारे आता आपला मिक्स झालेला आहे. आता लगेच शेंगदाण्याचा कूट मी टाकून घेते. चला तर शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेतलेला आहे. परत छान मिक्स करून घेऊया. अगदी 1-2 मिनिट असं छान परतून घेऊया. बघू शकता तुम्ही अगदी आपली इथे खिचडी मोकळी मोकळी अशी सुटसुटीत बनून रेडी झालेली आहे.
चला मी आता येथे khichdi मी सर्व करून घेतलेली आणि गार्निशिंगला आपण शेंगदाणे टाकणार आहोत. कोथिंबीर वगैरे काही टाकायची नाही कारण उपवासाची khichdi, त्यामुळे अगदी आता आणि सोबत निंबू पण ठेवून घेऊया. बघू शकता आपली साबुदाण्याची khichdi इथे खाण्यासाठी आता अगदी परफेक्ट रेडी झालेली, अगदी मोकळा मोकळा सुटसुटीत मऊ लुसलुशीत असा साबुदाणा आलेला आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. धन्यवाद.